आपला समावेश झाल्यानंतर कराड ग्रामीणच्या भागामध्ये सगळ्या सुधारणा करण्याच्या बाबतीमधली कसोटी ही कराड नगरपालिकेसमोर होती. या परिसरामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी, रस्ते, लाईटची सोय, मुलांसाठी क्रीडांगण, ओपन स्पेसची रिडेव्हलपमेंट, थोडक्यात ह्या विभागामधल्या लोकांच्या खूप मोठ्या आशा आकांक्षा होत्या, स्वप्न होते की आज आपण कराड नगरपालिकेमध्ये आल्यानंतर आमच्या या सगळ्या मूलभूत गोष्टी पूर्ण होतील आणि आम्हाला एक चांगलं सन्मानाचं जीवन जगता येईल. पण दुर्दैवाने अनेक दिवस आपण पाहतोय की आपल्या या परिसरामध्ये ज्या गतीनं कामं व्हायला पाहिजे होती त्या गतीनं कामं झालेली नाहीत आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून, राज्यातल्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारच्या माध्यमातून या परिसरामध्ये मोठी विकास कामं करण्याची गरज आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं या परिसरामधल्या लोकांनी मला मोठी साथ केली, मला आशीर्वाद दिला आणि तो आशीर्वाद दिल्यामुळे विधानसभेचा मी सदस्य होऊ शकलो. मला याची जाणीव आहे की या परिसरामधले लोक माझ्या पाठीशी उभं राहिले आणि त्यामुळे या परिसरामधल्या लोकांचे प्रश्न सोडवणे हे खऱ्या अर्थानं माझ्या कार्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या समोरचं मोठं आव्हान आहे. मी आपल्याला सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो की या प्रभाग क्रमांक पंधरा मधले सगळे विकास कामं मार्गी लावण्याच्या बाबतीमधला आराखडा हा निश्चित स्वरूपी येणाऱ्या काळामध्ये आम्ही तयार करू आणि ताकदीनं या प्रभागामधले प्रश्न सोडवण्याकडे आम्ही प्रयत्न करू, आम्ही प्रश्न सोडवू. विधानसभेचा सदस्य झाल्यानंतर कार्वे नाक्यापासून एकलव्य नगरपर्यंत कॉन्क्रीट रस्ता व गटर करण्यासाठी चौतीस लाख अठ्ठावीस हजार रुपयाचा निधी हा आपण या परिसरासाठी दिलेला आहे. Postal colony main postal board ते बाळासाहेब कांबळे घरापर्यंत बंदिस्त गटर करण्यासाठी सातशे फुटाच्या अंतरापर्यंत आपण वीस लाख अठ्याहत्तर हजार रुपयाचा निधी हा राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करून दिलेला आहे. खराडे कॉलनी मधील सूर्यकांत खराडे ते नूर मस्जिद रस्त्या रस्ता करण्यासाठी अंदाजे सहाशे फूट हा रस्ता आहे, हा करण्यासाठी सोळा लाख बासष्ट हजार रुपयाचा निधी हा या प्रभागासाठी आपण मंजूर केलेला आहे. जितेंद्र पानवळ ते प्रवीण वाघमारे यांच्या घराच्या समोरच्या कॉन्क्रीटसाठी अठ्ठावीस लाख अकरा हजार रुपयाचा निधी हा देखील आपण मंजूर केलेला आहे. मुजावर कॉलनी आझिम मोमीन साहेबांच्या घरापासून ते अकबर मोमीन साहेबांच्या घरापर्यंत खडीकरण व डांबरीकरण करण्यासाठी तीस लाख रुपयाचा निधी आपण मंजूर केलेला आहे. आणि प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये सीसीटीव्ही बसवण्यासाठी आपण सात लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. या प्रभागामध्ये मी आमदार झाल्यापासून एक कोटी छत्तीस लाख अठ्याहत्तर हजार रुपयाचा निधी हा आपण या प्रभागामध्ये मंजूर करून दिलेला आहे. खऱ्या अर्थानं कचरा डेपोमुळं सगळीकडे दुर्गंधी पसरते अशा प्रकारची तक्रार या विभागातून माझ्याकडे येते. सातत्यानं मी नगरपालिकेच्या सीओंना सांगतो की त्याची पाहणी करा, काय करता येईल ते पहा. या परिसरामधल्या लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं आवश्यक आहे. या परिसरामधल्या मायमाऊलीसाठी आपण बांधकाम कामगार कल्याण महामंडळाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांच्या साठीची योजना ही मोठ्या प्रमाणात राबवली आणि या प्रभागामधल्या मला वाटतं एक हजार पेक्षा जास्त माता भगिनींना मोफत भांडे देण्याचं काम आपण राज्य सरकारच्या कामगार विभागाच्या माध्यमातून केलं. एवढ्यावर आपण थांबलेलो नाही. आपण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला इसेन्शियल किट आणि सेफ्टी किट, ताई ते उचलायचं असेल तर घरामधले सगळे पुरुष आणि आजूबाजूचे पुरुष हे घेऊन आल्याशिवाय ते उचलता येत नाही. आणि तो डबा केवढा मोठा आहे तर पंचेचाळीस किलोचा डबा आहे, पंचेचाळीस किलोचा डबा चार लोकांनी उचलायचं. एका वेळेला जर का वाटायचं म्हटलं तर आपल्या घरामधले आणि जवळचे सगळे बोलवले तरी सुद्धा सगळ्यांचे डबे उचलता येणार नाही, इतका मोठा तो सेट आता आम्ही आपल्याला देतोय. आणि किती हजार रुपयाचा तो सेट आहे? एक सेट इसेन्शियल किट हे दहा हजार रुपयाचं आणि सेफ्टी किट मला वाटतं साडेपाच हजार रुपयाचं, असं साडे पंधरा हजार रुपयाची किट पंचेचाळीस किलोची ही आता आपण ज्या ज्या लोकांना भांडी मिळाली त्या त्या लोकांना हे सेफ्टी किट आणि इसेन्शियल किट हे मिळवून आपण देणार आहे. आणि छाती ठोकपणे मी सांगतो, या विधानसभा मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून तुम्हाला शब्द देतो की एक पैसा सुद्धा खर्च न करता हे सगळं तुमच्यापर्यंत द्यायची जबाबदारी विनायकवर आपण दिलेली आहे. भांडी वाटताना कोणी कोणाला पैसे दिले का आमच्याकडून? भरले का कोणी पैसे? मागितले का कोणी पैसे? अतुल बाबाची स्कीम म्हणजे फ्री स्कीम.
आमदाराची योजना असेल आणि कोणी पैसे मागितले तर मला त्याचं नाव सांगा, त्याला आत टाकायची व्यवस्था करू. आमदाराच्या योजनेला पैसे लागू शकत नाही, राज्य सरकारच्या योजनेला पैसे लागू शकत नाही. जेवढ्या योजना आहेत केंद्र आणि राज्य सरकारच्या, या सगळ्या योजना या परिसरामध्ये आणण्यासाठीची टीम आपल्याला उभी करायची. इतकं काम करण्यासारखं आहे. मुद्रा योजनेसारखी एक योजना आहे, कमी व्याजाचं कर्ज माता भगिनींना मिळू शकतं. प्रधानमंत्री मातृवंदन योजना आहे, त्या योजनेच्या माध्यमातून गरोदर माता भगिनींना खात्यावर साडेपाच हजार रुपये मिळतात. आणि एक योजना आहे लेक लाडकी योजना, त्याच्या माध्यमातून माता भगिनींना मोठ्या प्रमाणावर मदत होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुम्हाला माहित आहे. ही योजना काय आहे? देवा भाऊ आहे तोपर्यंतची योजना आहे. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहे आणि मी आमदार आहे तोपर्यंत किमान दीड हजार हे तर खात्यावर येणार. आणि भविष्य काळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून प्रयत्न चाललाय की ह्या योजनेमध्ये आणखीन कशी सुधारणा करायची आणि आणखीन काय करता येतंय याच्यासाठीचा प्रयत्न राज्य सरकार करतंय. आपल्याला सांगताना मला समाधान वाटतंय की राज्य सरकार सेहेचाळीस हजार कोटी रुपये हे दीड हजार रुपये महिन्याला तुमच्या खात्यावर देण्यासाठी खर्च करत. आणि ही योजना करताना कशी केली आहे? माझ्या माय माऊलीच्या खात्यावर पैसे येतात. घरामध्ये किती टाके असला त्याला नाही, नो, नाही मिळणार, मागितलं तर. कोणाला पटो अगर न पटो, योजना तशी केलेली आहे. उज्ज्वला गॅस योजना, मोफत गॅस सिलेंडर माता भगिनीसाठी देणार. प्रत्येक घरामध्ये पिण्याचं पाणी देण्यासाठी हर घर जल, हर नल जल ही योजना केंद्र सरकारची आहे. बारा कोटी लोकांना देण्याच्या बाबतीमधलं काम हे केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे. आजपर्यंत आम्ही काम करत असताना नेहमी आम्हाला वाटायचं की या राज्य सरकारच्या योजना आपण लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काय काय करू शकतो. पण देवाच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने मला विधानसभेमध्ये काम करायची संधी मिळाली आणि संधी मिळाल्यानंतर मी त्या संधीचं सोनं करून या सगळ्या योजना तुमच्यापर्यंत आणण्यासाठीचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये आपण करणार. आज महिलांच्या सक्षमीकरणासाठी केंद्र राज्य सरकार काम करते. अनेक अशा योजना आहेत ज्या योजना आपल्याला माहित नाहीत. लखपती दीदी, एका एका माता भगिनीला लाखो रुपयाचा त्यामधनं वेतन मिळावं, लाखो रुपयाचा फायदा व्हावा याच्यासाठी योजना आहे लखपती दीदी. ड्रोन दीदी सारखी योजना आहे की ड्रोन महिलांना कमी व्याजदराच्या कर्जाने विकत घेऊन द्यायचे आणि त्या ड्रोनच्या माध्यमातून महिलांनी पैसे कमवायचे, अशा पद्धतीची योजना आहे ही आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या संकल्पनेमधनं निर्माण झालेली योजना आहे. अशा पद्धतीच्या योजना या तुमच्यापर्यंत आल्या पाहिजे. आपल्यामध्ये असंख्य अशा माता भगिनी आहेत ज्या स्वयंरोजगार करू इच्छितात, घरात बसून रोजगार करू इच्छितात. त्या माता भगिनींसाठी सुद्धा केंद्र आणि राज्य सरकार आज उभं राहिलेलं आहे. या सगळ्या गोष्टीची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. मोठ्या प्रमाणात आपल्यामधले तरुण आहेत, या तरुणांच्या हाताला काम मिळवून देण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. मी सातत्यानं प्रयत्न करतो की तरुणांच्या हाताला काम कसं मिळेल, नवीन उद्योगधंदे आपल्या भागामध्ये कसे येतील, आपल्या एम I D C मध्ये नवीन उद्योग कसा येईल, त्या उद्योगाच्या माध्यमातून तुमच्या मुलाबाळांना फायदा कसा होईल, याच्यासाठीचा प्रयत्न देखील मागच्या कालावधीमध्ये आपण.